श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुचरित्र अध्याय पस्तीसावा घेणार आहोत. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. श्री नरसिंह सरस्वतींनी रुद्राचे महात्म्य सांगितल्यावर त्या स्त्रीने मलाही काहीतरी मंत्रोपदेश द्या अशी त्यांना विनंती केली. अगोदरच्या पा अगोदरच्या अध्यायामध्ये आपण काय पाहिलं होतं, एका राजा राणीचा मुलगा सात दिवसच त्याचं आयुष्य उरलं होतं. पण रुद्राक्षाचा महिमा एवढा मोठा आहे आणि शिवाचा महिमा पण खूप मोठा आहे. शिवाच्या ह्याच्यावर काय केलं होतं, उसाच्या रसाने अभिषेक केला होता आणि त्याचे तीर्थ दिले होते. तर ती राजाची राणी गुरुला विचारू लागली की मला पण खूप मोठा तुम्ही काय करा, मंत्रोपदेश द्या आणि कुठली उपासना करायची हे पण तुम्ही मला सांगा, ईश्वर भक्ती म्हणजे काय आहे हे पण तुम्ही मला सांगा, अशी ती त्या गुरूंना विचारणा करू लागली. तेव्हा स्त्रियांना मंत्रोपदेश श्री गुरु देऊ लागले. पती सेवा करावी हीच त्याची ईश्वर सेवा होय, ईश्वरांची भक्ती होय असेही त्यांनी त्या स्त्रियांना सांगितले. तेव्हा तिने मला एखादे व्रत पण करायला सांगा अशी त्यांनी श्री गुरूंना विनंती केली. त्या सर्व स्त्रियांनी, राजाच्या राणीने आणि इतर स्त्रियांनी पण श्री गुरूंना विनंती केली. त्यानंतर त्या श्री गुरूंनी त्यांना सांगितलं, सोमवारी उपवास, स्नान, शिवपूजन इत्यादी करण्याचे त्यांनी व्रत सांगितले व त्या व्रताचे महात्म्य सांगताना पूर्वी सुताने ऋषींना सांगितलेली सीमायंतिनीची कथा सांगितली. म्हणजे सोमवारी आपण कोणते व्रत करायला हवे, सोमवारी शिवाची कोणती उपासना करायला हवी, हे व्रत कसे करायचे, काय करायचे याची सुंदर कथा श्री गुरूंनी त्या सर्व स्त्रियांना सांगितली. पूर्वी आर्यव्रतात एक खूप मोठा राजा होता. त्याचे नाव चित्रवर्मा होते. तो धर्मशूल, शूर व पराक्रमी होता. तो सपत्नीक शिवाची पूजा करत असे. त्यांना पुत्रकामना होती, पण पुष्कळ काळाने त्यांना कन्या झाली. तिने तिचे नाव सीमांतिनी असे त्याने ठेवले. ती पार्वतीसारखी रूपवान होती. तिचे जातक सांगण्यासाठी सर्व ज्योतिबांना ज्योतिषांना बोलवण्यात आले होते. ते म्हणाले, ही कन्या सुलक्षणी आहे. तिची कीर्ती गंगेसारखी होईल. ती पतीसह दहा सहस्त्र वर्षे राज्य करील. तिचे असे भविष्य वर्तवले. तेव्हा राजाला खूप मोठा आनंद झाला. पण राजा सभेत बसला असता एक ब्राह्मण निर्भयपणे म्हणाला, हे राजा, माझे एक वचन ऐक. मी तुझ्या कन्येचे लक्षण सांगतो. तुझ्या कन्येच्या नशिबात चौदाव्या वर्षी विधवा ती होणार आहे. हे ऐकून राजा एकदम बेशुद्धच पडला.
तो ब्राह्मण तसे सांगून तात्काळ निघून गेला. हे सर्व सीमांतिनीला माहिती पडले. त्यामुळे ती विचार करू लागली. सीमांतिनी ही राजाची मुलगी, तिचं नाव आहे सीमांतिनी. मग ती सुद्धा विचार करू लागली. पुढे याज्ञवल्क्य ऋषींची पत्नी मैत्रायणी राजमहलात आली होती. सीमांतिनीने तिला वंदन केले व तिची विनवणी सुद्धा केली. माझे रक्षण करा, माझे सौभाग्य स्थिर राहील असा मला एक उपाय सांगा. कन्येचे बोलणे ऐकून मैत्रायणी म्हणाली, तू शंकराला शरण जा, म्हणजे तुझे सौभाग्य स्थिर राहील. तिने सीमांतिनीला एक व्रत करण्यास सांगितले. सोमवारी उपवास करावा, शिवाची पूजा करावी, शिवाच्या शिवाला अभिषेकाने पापाचा शिवाच्या अभिषेकाने पापाचा नाश होतो. पीठा पीठपूजन केले तर साम्राज्य मिळते. गंध, अक्षदा, फुलांनी पूजा केली तर सर्व सौभाग्य मिळते. तेव्हा हे मुली, तू सोमवारचे व्रत कर. त्यामुळे मोठी संकटे, कष्ट, दुष्कर्मे याचा सुद्धा परिहार होतो. पार्वती शंकर याची पूजा केल्यास सर्व पापे दूर होतात. असे ऐकून सीमांतिनीने लगेच त्या व्रताचा स्वीकार केला. नलदमयंतीच्या वंशात इंद्रसेन राजाचा राजकुमार चंद्रांगद यांच्याबरोबरच तिचा विवाह झाला. विवाह सोहळा खूप थाटामाटामध्ये पार पडला. राजाने वऱ्हाडी मंडळीची अनेक द्रव्ये व अलंकार देऊन पाठवणी केली. पण कन्येच्या स्नेहामुळे राजपुत्राला व कन्येला ठेवून घेतले. सासऱ्याकडे आनंदाने व प्रेमाने राहत असता एक दिवस राजपुत्र सर्व दलभारासह कालिंदी नदीत जलविहारासाठी आनंदाने निघाला होता. राजपुत्र अनेक लोकांसह नदीत पोहत पोहत बुडाला. राजाचा जावई बुडाला म्हणून सगळीकडे एकच ओरडा सुरू झाला. त्याचबरोबर सर्व लोक व धट्टेकट्टे नाविक यांनी पाण्यात खूप शोध घेतला, पण राजपुत्र कोणालाही सापडला नाही. ही वार्ता राज वाऱ्यासारखी राजमहालापर्यंत पोहोचली. हे ऐकून राजा मूर्छा येऊन धर्तीवर पडला. सीमांतिनी फारच तर प्राणत्यागच करायला निघाली होती. पण राजाने व राणीने मुलीचे कसेतरी सांत्वन केले. राजाने कन्येला ममतेचा प्राणत्याग करण्यापासून परावृत्त केले. तुझे पती निश्चित मरण पावला आहे असे ठाऊक नाही, म्हणून तुला वे विधवा पण आले आहे असेही म्हणता येणार नाही. तू जीव दिलास तर लोक तुझी निंदा करतील. तेव्हा तू वर्षभर तरी अशीच राहा. मग काय करायचे याचा आपण विचार करूया. पित्याचे वचन ऐकून तिने खूप विचार केला. तिने शंकराला साकडे घातले व आपले सोमवारचे व्रत तसेच चालू ठेवले. राजपुत्र नदीत बुडाला होता तो पाळा पाताळात गेला होता. तिथे वासुकी राज्य करीत होता. नागलोकातील स्त्रिया नदीतीरापर्यंत खालून आल्या होत्या. त्यांना तो राजकुमार प्रवाहात वाहत आलेला दिसला. त्याला नागकन्यांनी पात्रातून बाहेर काढले आणि अमृत आणून त्याच्यावर शिंपडले. तेव्हा राजकुमार राजकुमार शुद्धीवर आला. सर्व नागकन्यांनी त्याला तक्षकाकडे नेले. राजपुत्र आश्चर्याने इंद्रभवनासारखी त्या पाताल नगरीची सुंदर रचना पाहत होता. पुढे त्याला खूप मोठी सभा दिसली. सर्व तपे आसनावर बसलेले होते. त्या सभेत उंच आसनावर सर्पराज बसला होता. राजपुत्राने त्याला अभिवादन केले. तक्षकाने नागकन्येजवळ राजपुत्राबद्दल चौकशी केली. तक्षकाने राजपुत्राची विचारपूस केली. त्याप्रमाणे राजपुत्राने सर्व घडलेला प्रसंग सांगितला. त्याचे नम्र बोलणे ऐकून तक्षक संतुष्ट झाला व त्याला त्याने अभय दिले. तक्षक राजपुत्र येथे सुखाने राहू लागला असे तो सांगू लागला. पण राजपुत्र त्याला विनवणी करीत म्हणाला, मी माझ्या पित्याचा एकुलता एकच मुलगा आहे. माझी पत्नी चौदा वर्षाची असून शिवव्रती, सुशील, खूपच सुंदर आहे. माझे मन तिकडे ओढत आहे. माझे सर्व आप्तेष्ट, माता, पिता, पत्नी माझ्यासाठी दुःख करत असतील. मी तुमचे दर्शन घेतले. माझे मन खूप संतुष्ट झाले. तुम्ही माझे प्राणरक्षण केले. आता माझी व माझ्या आईवडिलांची भेट घडवून आणा अशी मी तुम्हाला विनंती करतो आहे. त्याचे बोलणे ऐकून तक्ष तक्षकाला संतोष झाला. त्याने पृथ्वीवर दुर्लभ अशी वस्त्रे भूषणे घेऊन सोबतीला आपला पुत्र व वाहन म्हणून वेगवान घोडा दिला. तू ज्यावेळी माझे स्मरण करशील त्यावेळी आम्ही येऊन तुझे कार्य सिद्धीस नेऊ असे अभिवचन दिले. तक्षक पुत्रासह राजपुत्र घोड्यावर आरूढ झाला व वेगाने त्याने मार्गक्रमण केले. तो ज्या ठिकाणी बुडाला होता तेथे तो क्षणातच आला. सीमांतिनी त्याच ठिकाणी आपल्या सख्यासह नदीवरती आली होती. त्याला पाहून तिला आपल्या पतीचा भास होत होता. परंतु त्याचबरोबर नागकुमार होता. त्यामुळे तिला खात्री वाटत नव्हती. राजकुमाराने सीमांतिनीला बघितले तेव्हा त्याच्याही मनाची तीच अवस्था झाली. परंतु तिच्या अंगावर सौभाग्य अलंकार नव्हते. त्यामुळे तोही संभ्रमात पडला होता. मग त्याने धीर करून सीमांतिनीची विचारपूस केली. तिला काय बोलावे तेच सुचत नव्हते. म्हणून तिच्या सख्यांनी तिला सर्व माहिती सांगितली. सीमांतिनीने धीर करून विचारले, आपण माझी एवढी चौकशी का करता? आपण कोण, कुठले ते आम्हालाही कळावे. त्याच्या एकंदर बोलण्यावरून व वागण्यावरून हाच आपला पती आहे अशी सीमांतिनीला खात्री वाटू लागली. <clears throat> परंतु तिचे दुसरे मन सांगत होते, आपला पती नदीत बुडाला, मग मला सारखा भास होत आहे, हे माझ्या व्रताचे फळ असेल. मैत्रिणींनीसुद्धा सांगितले, हो तेच खरे ठरले असेल. अशा प्रकारे विचार मनात चालू असताना इकडे राजपुत्र घोड्यावर स्वार झाला व सीमांतिनीचा निरोप घेऊ लागला. तक्षकाच्या पुत्रासह तो आपल्या नगराच्या वेशीजवळ येऊन पोहोचला. मध्यंतरीच्या काळात शत्रुपक्षाने इंद्रसेनाचा घात करून राज्य बळकावले होते. तक्षकाच्या पुत्राला त्याने आपला प्रतिनिधी म्हणून नगरात पाठवले होते व सर्व वस्तुस्थिती वस्तुस्थिती समजावून सांगितली होती. माझ्या वडिलांना तुरुंगातून मुक्त करून राज्यपदावर बसवा, नाहीतर तुम्हा सर्वांना संहार करीन. चंद्रांगदाला तक्षकासारखा मित्र मिळाला आहे. त्याचे बोलणे ऐकून इंद्रसेनाचे शत्रू विचार करू लागले.
आपण केलेल्या नीच कृत्याची त्यांना लाज वाटू लागली. त्यांनी भद्र इंद्रसेनाची झालेल्या गोष्टीबद्दल माफी मागितली. आम्ही आमचे प्राण वाचवले अशी विनंती केली. इंद्रसेनाला तक्षक पुत्राने सांगितले, तुमचा पुत्र आला आहे. तो वासुकीच्या भेटीसाठी गेला होता. तो आता तुमच्या भेटीसाठी येत आहे. मंत्री, पुरोहित व नागरिक राजपुत्र परत आला म्हणून त्याचे भेटीस नवल करीत राहिले. अशा रीतीने पुत्राची व पित्याची भेट झाली. चंद्रांगदाने पित्यास साष्टांग नमस्कार केला. त्यानंतर इंद्रसेन राजा आपली पत्नी व चंद्रांगद यासह पुन्हा वऱ्हाडासह लग्नासाठी चित्रवर्मा राजाच्या नगरीकडे आला. विवाह सोहळा पुन्हा केला गेला. श्री गुरु दत्त व त्याच्या पत्नीला म्हणाले, माझी आज्ञा म्हणूनच तुम्ही सोमवारचे व्रत करा. ते व्रत केले म्हणजे तुमच्याकडून माझी सेवा घडली असे होईल. तेव्हा त्या दत्तविप्राने पत्नीसह सोमवारचे व्रत करण्यास आरंभ केला. अशा प्रकारे या अध्यायामध्ये सोमवारच्या व्रताला खूप महत्त्व दिलं आहे. म्हणून जर तुम्हाला शक्य होत असेल तर दर सोमवारी घरच्या घरी का होईना, घरच्या महादेवाच्या पिंडीला का होईना, पंच पंचामृताने महादेवास अभिषेक करावा किंवा जलाभिषेक करावा किंवा उसाच्या रसाचा अभिषेक करावा किंवा गाईच्या दुधाचा अभिषेक करावा. आणि अभिषेक करत असताना आपण रुद्राध्याय जरूर पठण करावा आणि जे काही तीर्थ आहे ते घरातील सर्व व्यक्तींना द्यावे. आजारी व्यक्तीला तर आवर्जून हे तीर्थ द्यावे. असा हा महिमा, शिवाचा महिमा आपण सर्वांनी ऐकला. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय पस्तीसावा समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.